नमस्कार प्रेक्षक हो, आयुष्यभर भक्ती करूनही संकट संपत नाहीत, गरिबी हटत नाही, शांतीही मिळत नाही. असं का होतं? आपण ज्या मार्गावर चालतो तो खरंच योग्य आहे का, की कुठेतरी मोठी चूक होत आहे? ही कथा आहे धनंजय यशवंत खटावकर, कोल्हापूर, महाराष्ट्र यांची. दत्त, महालक्ष्मी, गणपती, महादेवाची पूजा, गुरुवार सोमवारचे उपवास, गणेशोत्सवात मोठ्या भक्तीने सेवा, त्यांनी सर्व केलं. परंतु तरीही जीवनात संघर्ष, अडचणी आणि आर्थिक संकट कायम होती. आणि मग एक दिवस एका प्रवासात त्यांना असा सत्याचा दरवाजा सापडला ज्याने त्यांच्या आयुष्याची दिशा पूर्णतः बदलून टाकली. दोन हजार चार मध्ये एका सत्संगात पहिल्यांदाच संत रामपालजी महाराज यांचे प्रवचन ऐकले. सृष्टीरचनेचं रहस्य, भगवद्गीतेतील सत्य आणि देवी देवतांची खरी ओळख त्यांनी ऐकली, पाहिली आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. त्या दिवशीच त्यांनी गुरुदीक्षा घेतली आणि मग सुरू झालं अद्भुत परिवर्तन. रिक्षाचालक असलेले धनंजयजी जे कुटुंब चालवण्यासाठी संघर्ष करत होते, ते आज स्वतःच्या टीव्ही रिपेअरिंग दुकानाचे मालक आहेत. स्वतःचं घर, प्लॉट घेऊ शकले. पण केवळ आर्थिक स्थिती नव्हे, गंभीर अपघातांमधून ते गुरुजींच्या कृपेने बचावले. हे सगळं योगायोग होतं का, की खऱ्या भक्तीच्या सामर्थ्याने त्यांचं जीवन वाचलं? काय आहे सत्य? कसा झाला हा चमत्कार? हा प्रवास, हे परिवर्तन आणि हे अद्भुत अनुभव चला ऐकूया धनंजय यशवंत खटावकर यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
धनंजय यशवंत खटावकर,
आपण कुठून आलात?
Kolhapur, Maharashtra.
आपला व्यवसाय काय आहे?
मी पूर्वी रिक्षा काढायचं, आता टी व्ही रिपेरीचं दुकान आहे आपलं.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
दोन हजार चारमध्ये घेतले.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांचे गुरुदीक्षा घेण्याआधी मी पारंपरिक पूजा म्हणजे आपले दत्ताची पूजा, महालक्ष्मीची पूजा, गणपतीची पूजा आणि महादेवाची पूजा करत होतो. त्यामध्ये दर गुरुवारी उपास वगैरे करणे, सोमवारचा उपास करणे, व्रत करणे, दहा दिवस गणपतीची मोठी सेवा करायची, मंडळाचे गणपती बर बसवायचा, त्याचा अध्यक्ष होतो. असे बरेच वर्ष मी सेवा केली, खूप सेवा केली त्यांची.
जसं तुम्ही सांगितलं की आपण अगदी पूर्वीपासूनच जी महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे, जसं की देवी देवतांची उपासना करणे, त्याचप्रमाणे व्रतवैकल्य करणे आणि जे उत्सव आहे गणेशोत्सव, नवरात्र यामध्ये आपण सहभागी होतात. तर हे सगळं चालू असताना आपल्याला असं का जाणवलं की आपण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायला हवी आणि संत रामपालजी महाराजांबद्दल आपल्याला माहिती कशी मिळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
रिक्षाचा एक दिवस व्यवसाय करता करता दोन हजार चारमध्ये मला एक असं पॅसेंजर मिळालं की ते गुरुजी तिथे कोल्हापूरमध्ये सत्संग खूप मोठ्या प्रमाणात चालू होता आणि तिथं मी गेलो, ते पॅसेंजर सोडले. पॅसेंजर सोडले तर ते पॅसेंजर मला विनंती केली की आपणही दहा मिनटं सत्संग येऊन बघून जावा बा, आपल्याही आत्म्याचं कल्याण होईल. गुरु मला पहिल्यापासून खूपच आवड असल्यामुळं गुरुभक्तीचे असे प्रवचन वगैरे असायचे ना, मी पंढरपूरचं वगैरे वारकऱ्यांच्या बरोबर खूप फिरलेलं आहे, त्यामुळं मला ती आवड होती. आणि आवड असल्यामुळं मी त्यावेळी सत्संग पाहायलाच गेलतो, तर स्वतः गुरुजी तिथं स्टेजवर हे प्रवचन देत होते. मला ते प्रवचन इतकं छान वाटलं. तर यामध्ये सृष्टीरचना वगैरे गुरुजी असं स्वतः सगळं प्रोजेक्टरवर दाखवत होते. त्या देवी भागवत महापुराण किंवा भगवद्गीता, सृष्टीची रचना कशी झाली, काय झाली, हे ज्ञान जे गुरुजी सांगत होते ते ज्ञान ऐकूनच माझ्या डोळ्यातनं असं हे आलं, दगदग झालो मी. आणि ते ज्ञान बघून मी गुरुंच्या चरणावर आलो होते.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचा जो सत्संग दोन हजार चारमध्ये कोल्हापूर येथे झालेला होता, त्या सत्संगामध्ये स्वतः संत रामपालजी महाराजांनी ज्ञानाचा उलगडा केला आणि सृष्टीची रचना सांगितली, त्याचप्रमाणे देवीदेवतांची स्थिती सांगितली, त्यांचे मंत्र सांगितले. तेव्हा आपल्याला हृदयापासून एक हाक आणि एक पुकार आली आणि म्हणून आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात दोन हजार चार साली आले. आज दोन हजार चोवीस चालू आहे. तर ह्या वीस वर्षामध्ये आज संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमुळे आपल्याला काय काय अनुभव आले, किंवा आज समाजामध्ये बरेच जण सांगतात की मला या भक्तीमुळे हा लाभ झाला, तो लाभ झाला, तर अशा स्वरूपात आपल्याला या भक्तीमुळे या वीस वर्षामध्ये काय काय अनुभव आलेत?
वीस वर्षामध्ये खूप फायदे आलेत. सर्व काय मी आता सांगू शकत नाही आहे, पण मेन फायदा असा झाला की जे माझी जी आत्म्याची जी तळमळ होती, मला भक्तिमार्ग सरळ नव्हता, मी मला काही कळत नव्हतं. मी भगवद्गीता खूप वाचन केली, पण मला त्यातले काही प्रश्नाचा उलगडा होतच नव्हता. तर ते मला संत रामपालजी महाराजांच्या प्रवचनातून मिळाले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आध्यात्मिक तर मला प्रगती झालीच, आपल्या आत्म्याचं ज्ञान कळालं, खरा परमात्मा कोण आहे तेही कळालं, त्यांचा मार्ग आपल्याला संत रामपालजी महाराजांनी दाखवून दिला. त्यांच्या चरणावर राहिल्यावर खूप प्रगती झाली. हा आध्यात्मिक फायदा झाला. दुसरा फायदा म्हणजे माझी आर्थिक परिस्थिती. खूप मी पूर्वी दोन हजार चार साली ज्यावेळेला रिक्षा होती माझी, मी त्या रिक्षावर ड्रायव्हर म्हणून काम करत होतो. पण नंतर इतके माझ्यावर कुटुंबाची जबाबदारी होती. माझ्या मिसेस, मी, आमची दोन मुलं आणि माझे म्हातारी आई वडील माझ्यासोबत होते. मला सहा माणसांचं कुटुंब रिक्षावर चालवायचं होतं. पण मी खूपच अडचणीत असल्यामुळं मला आर्थिक विवंचनेतून जा जावं लागत होतं. खूप अंगावर कर्ज झालेलं होतं पूर्वी.
मग मी संत रामपालजी महाराजांचं नामदीक्षा घेतल्यानंतर एकदा दोनदा मला हरियाणाला पण जावं लागलं. मग त्याशिवाय मला सतनाम मिळणार नव्हतं आणि सतनामाची तळमळ होती. त्यावेळेला मी गुरुजींना प्रार्थना केली, गुरुजी मी तर काही इतक्या लांब येऊ शकत नाही आहे, माझ्या आर्थिक परिस्थिती खूप जेमतेम आहे, माझ्यावर पाच सहा माणसांची जबाबदारी आहे आणि मी एवढे पैसे घालू शकत नाही. तर परमात्म्याने मला सांगितलं, बेटा हेही दिवस जातील, तू फक्त भक्ती कर आणि भक्ती करून तुला बघ नंतर कसा परिणाम होतोय. एक तर तिकडची भाषा हिंदी होती, मी तर मराठी साधा भोळा दहावी बारावी शिकलेला, मग मला काहीच समजत नव्हतं. तरी पण परमात्म्याने सांगितलं मला, गुरुजींनी सांगितलं, बेटा तू काय काळजी करू नकोस, तू फक्त भक्तीमध्ये एकसारखं टिकून राहा, तुला काय कमी पडणार नाही. आणि अशाच त्यांच्या आशीर्वादानं आज माझी कोल्हापुरात स्वतःचं दुकान झालेलं आहे, स्वतःचं घर झालेलं आहे आणि एक प्लॉट पण झालेला आहे. ही सगळी गुरुंची दया आहे, गुरुंची कृपा आहे. हे मला म्हणजे माझ्या आर्थिक विवंचनेतून पण मला गुरुजींनी बाहेर काढलं. आणि तिसरा फायदा म्हणजे घरात सगळं सौख्य आहे. आमचे मिसेस पण आता कपड्याचा धंदा करते, त्यामुळं आर्थिक परिस्थिती चांगलीच आहे. आणि तिसरी तिसरा फायदा असा झाला की घरात सगळे सुखी समाधानी आहेत. एक दोनदा माझा ॲक्सिडेंट पण झाले, पण गुरुजींनी मला फुलासारखं त्यातून बाहेर काढलेलं आहे. आणि माझ्या डोक्यामध्ये असं इथे खूप फुटलेलं आहे. घराचं बांधकाम चालू असताना वरून तुळी पडली डोक्यामध्ये आणि मला एकही रुपयाचं काही औषध नसताना गुरुजींनी मला अलगद बाहेर पडलं काढलेलं आहे. आणखीन एकदा असंच झालं, मी गाडीवरनं जात होतो आणि रस्त्याच्या कडेला असं जाता जाता वरून झाडावरून एक फांदी पडली जवळजवळ तीस पस्तीस फुटावरनं, आणि ती फांदी फुटली. माझ्या डोक्याला मार लागायला पाहिजे होता, पण ते फांदीचे तीन तुकडे झाले. पण गुरुजींनी मला अक्षरशः फुलासारखं त्यातून बाहेर काढलेलं आहे. हा माझा सर्वात चांगला अनुभव म्हणजे हाच आहे. परमात्मा जागोजागी आपल्या पाठीशी आहेत ह्याचा प्रत्येक कायम आलेला आहे. हा खूप मोठा फायदा आहे आणि परमात्मा आपल्यासोबत आहेत हे जे घडोघडी आपल्याला जाणीव करून देतात, हाच खूप मोठा फायदा आहे.
अ, सर, अ, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीत आल्यानंतर जी काही आपली आर्थिक विवंचना होती, जे काय आपल्याला सहा जणांचं कुटुंब चालवायचं होतं, एक रिक्षाचालक म्हणून आपण तेव्हा प्रवास करत होतात, परंतु त्यातून संत रामपालजी महाराजांनी आज आपल्याला आर्थिक परिस्थितीतून बाहेर काढलं आणि आज आपण कोल्हापूरमध्ये आपलं स्वतःचं घर आहे, दोन दुकाने आहेत आणि परमात्माने फुलासारखं आपल्याला प्रत्येक क्षणोक्षणी ज्या संकटातून बाहेर काढलं. तर ह्या आपल्या अनुभवातून आपण भक्त समुदायास काय संदेश द्याल?
भक्तजन भक्तजनांना संदेश मी देऊ शकत नाही, त्यांना कर जोडून मी हात जोडून विनंती करू शकतो. जसं संत रामपालजी महाराज माझ्या आयुष्याचं सोनं केलं, अशीच माझी इच्छा आहे की सर्वजणांची ह्या पृथ्वीवर जेवढे पण आपले मनुष्य देह जन्माला आलेले आहेत त्यांनी ही भक्ती समजून घ्यावी. आणखीन आपली जीवनात जे काय आहे त्याला सर्वस्वी मानून ही भक्तीला महत्त्व देऊन हे आपल्या भक्तीतून पार करून आपल्याला मोक्षाचा मार्ग आपण पण धारण करावा जसा मी केलेला आहे असा, ही सर्वांना कळकळीची प्रार्थना आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की मानव समाजाने आज एकदा तरी संत रामपालजी महाराजांचं ज्ञान हे ऐकायला हवं. त्याचप्रमाणे त्यांचे सत्संग येतात बऱ्याचशा टी व्ही चॅनल्सवर, त्याचप्रमाणे सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर जसे की यूट्यूब आहे, ट्विटर आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, अशा बऱ्याचशा सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरसुद्धा त्यांचं ज्ञान आज अवेलेबल आहे. त्यांची एक वेबसाईटसुद्धा आहे डब्ल्यू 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 डॉट जगद्गुरू तत्वदर्शी संत रामपालजी महाराज या नावाने. तर ह्या वेबसाईटवर सुद्धा आपण जाऊ शकता, तिथूनसुद्धा संत रामपालजी महाराजांची माहिती आपल्याला मिळू शकते. त्याचप्रमाणे संत रामपालजी महाराजांचं एक स्वतःचं ॲप्लिकेशन आहे जे आपण प्लेस्टोरवरून डाउनलोड करू शकता. त्यातसुद्धा संत रामपालजी महाराजांचं ज्ञान खचून भरलेलं आहे. बरेचसे सत्संग आहेत, ई पुस्तकं आहेत, अशा बऱ्याचशा माहिती संत रामपालजी महाराजांनी आज दया केलेली आहे समाजावर. तर ह्या सगळ्या सुविधांचा जर एखादा साधक लाभ घेऊ इच्छित असेल आणि त्यालासुद्धा त्यातनं जर बोध झाला असेल की आपल्याला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यायला हवी, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
हां, खूपच सोपं आहे. आज आपल्या मीडिया चॅनलचा विचार केला तर प्रत्येकांच्या घरोघरी मोबाईल आहे, त्यामध्ये व्हॉट्सअप असतात, टेले भरपूर चॅनल आहेत, यूट्यूब आहे, त्यामध्ये संत रामपालजी महाराजांचे प्रवचन चालू असतात. आपण टी व्हीचा विचार केला तर आपण प्रत्येक घरोघरी टी व्ही आहे, टी व्हीमध्ये खूप प्रवचनाचे कार्यक्रम असतात, विविध चॅनलला संत रामपालजी महाराजांचे कार्यक्रम प्रवचन सुरू असतात. त्यामध्ये ते प्रवचन सुरू असताना खाली एक पट्टी जाते, त्या पट्टीमध्ये आश्रमचे फोन नंबर आहेत किंवा आपले जे काही संत रामपालजी महाराजांचे भक्त प्रत्येक गावामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये घरोघरी जाऊन आपले ज्ञानगंगा पुस्तक किंवा जगण्याचा मार्ग पुस्तक किंवा आणखीन आपले पॉम्पलेट सेवा वगैरे करत असतात. त्या भक्तांनी आपण भेटून आपल्या गावोगावी प्रचार चालू असतो, त्यांच्याकडून आपण ज्ञानगंगा पुस्तक किंवा जगण्याचा मार्ग पुस्तक घेऊन वाचून आपण कुठल्याही तालुक्यात कुठल्याही जिल्ह्यात असेल पूर्ण भारतात तर त्या जिल्ह्याचे आपले सहाशेपेक्षा जास्त जवळजवळ नामदान केंद्र आहेत आणि त्या नामदान केंद्राचा तुम्हाला इमिजिएटली फोन नंबर आणि पत्ता दिला जातो आणि त्या पत्त्यावर आपण जाऊन संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेऊ शकतो.
अ, सर, अ, जसं तुम्ही आता उल्लेख केला की टी व्ही चॅनलच्या माध्यमातून जेव्हा सत्संग प्रसारित होतो त्यावेळेस संत रामपालजी महाराजांचे आश्रमाचे नंबर तिथे रिफ्लेक्ट होतात आणि त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला अगदी आपल्या जिल्ह्यामध्ये जे काही जवळचं जे काही स्थान आहे, संत रामपालजी महाराजांचं नामदान केंद्र आहे, त्याची माहिती मिळू शकते आणि तिथे जाऊन ती व्यक्ती अ, संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेऊ शकते. मला हे विचारायचे की या गुरुमंत्रासाठी, या नामदीक्षेसाठी त्या साधकाला त्या नामदान केंद्रावर जाऊन किती पैसे मोजावे लागतात?
नामदान केंद्रावर आपल्याला कुठल्याही एकही रुपयाचं कुठले चार्जेस घेतले जात नाहीत आणि आपल्याला एक रुपया उलट आपल्याला जे भक्ती साधना करायला जे काय आहे त्यांचं आरतीचं पुस्तक, भक्तिबोध पुस्तक काय आहे ते सर्व काही आश्रमतर्फे आपल्याला फ्रीमध्ये दिले जातं, कुठलेही पैसे घेतले जात नाही आहे.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.